नंदाळे बुद्रुक चेअरमनपदी धनराज पाटील तर व्हाईस चेअरमनपदी साहेबराव पाटील यांची बिनविरोध निवड. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे तालुक्यातील नंदाळे बुद्रुक येथील विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया आज दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 12 वाजता तालुका उपनिबंधक कार्यालय आवारात जिल्हा उपनिबंधक यांच्या मार्गदर्शनात पार पडली. तर सदर निवडणूक प्रक्रियेत निवडणूक अधिकारी म्हणून अमोल इंडाईत हे होते, तर त्यांनी कामकाज पाहिले. त्यांना सचिव ओंकार नवघरे यांचे सहकार्य लाभले. या निवडणुकीत बोरी परिसरातील दमदार नेतृत्व बाळासाहेब रावण बधाने यांचे मार्गदर्शन लाभले, तर शरद पवार गटाचे देखील सहकार्य लाभले. या निवडणुकीत चेअरमनपदी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष धनराज पाटील यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली, तर व्हाईस चेअरमनपदी साहेबराव पाटील यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी संचालक संजय पाटील, संजय वाल्मिक वाघ, श्रीमती वत्सलाबाई दिनकर पाटील, अमोल पाटील, गुलाब पाटील, संचालक मंडळ उपस्थित होते.
आज माननीय PDR office Dhule या ठिकाणी नंदाळे बुद्रुक आई मनुदेवी विविध कार्यकारी सहसेवा सोसायटी यांची चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांची निवड संपन्न झाली. सालाबादाप्रमाणे पंचवार्षिकच्या 5 वर्षांमध्ये प्रत्येक वर्षाला एक चेअरमनची नवीन निवड केली जाते. त्याप्रमाणे मागील वर्षी श्री साहेबराव निंबा पाटील आणि धनराज विश्वनाथ पाटील, साहेबराव निंबा पाटील चेअरमन, व्हाईस चेअरमनपदी धनराज विश्वनाथ पाटील. त्याचप्रमाणे यावर्षी 2024मध्ये नंदाळे बुद्रुक विविध कार्यकारी सहसेवा सोसायटीच्या चेअरमनपदी धनराज विश्वनाथ पाटील यांची निवड करण्यात आली आणि व्हाईस चेअरमनपदी साहेबराव निंबा पाटील यांची निवड करण्यात आली. ही निवडणूक बोरी परिसरातील नेते, बोरी परिसराचे भाग्यविधाते आदरणीय बाळासाहेब रावण भदाने यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. या निवडणुकीसंदर्भात मी सगळ्यांना शुभेच्छा देतो बाळासाहेब भदाने यांच्या वतीने आणि विविध कार्यकारी सहसेवा सोसायटीचे सर्व सहकारी मित्र आणि डायरेक्टर यांच्या वतीने मी नवीन चेअरमन, व्हाईस चेअरमन यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. नवनिर्वाचित चेअरमन श्री धनराज विश्वनाथ पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे तालुका उपाध्यक्ष आहेत. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने देखील मी त्यांचं अभिनंदन करतो.